Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता नुकतंच बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर आज मी तुम्हाला एक जराशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तर मी तांदळाची उकड काढून विड्याच्या पानाच्या गुळातील करंज्या कशा बनवायच्या याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर हे बघा, विड्याच्या पानाच्या उकडीच्या करंज्या बनवण्यासाठी अशा पद्धतीची मी 15 पाने बारीक चिरून मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे व हे सगळं गाळून घेतलं आहे. इथं मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 2 वाटी खोबऱ्याचा चव, 1 वाटी गूळ, तूप, मीठ, वेलदोडे जायफळची पावडर, काजू, मनुके, बदामाचे काप, तुटी फुटी, थोडीशी बडीशोप व इथं मी थोडा गुलकंद घेतला आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यूज करा, नाही वापरलं तरी पण चालेल. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. पहिल्यांदा आपण सारण करून घेऊया. 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. त्यामध्ये 2 वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आहे. व एखादा मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1 वाटी गूळ ॲड करायचा आहे व हे मिश्रण गूळ विरघळूपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, गूळ आता सगळा विरघळलेला आहे. आता ह्यामध्ये मी 1 चमचा गुलकंद घालणार आहे. गुलकंद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी पण चालेल. थोडेसे काजू, बदाम, थोडे मनुके, एक अर्धा चमचा बडीशेपू, थोडीशी तुटी फुटी, अगदी थोडंसं मीठ चवीसाठी व वेलदोडे जायफळची पावडर 1 चमचा. चांगलं परतायचं आहे.
तर हे बघा, उकड्या करंजीचं आता हे सारण मस्त तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया व हे खाली उतरून घेऊया व हे गार होईपर्यंत आता इकडं आपण उकड काढून घेऊया. तर इथं गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे व हे पानाची प्युरी करून घेतलेलं 2 वाटी मिश्रण ह्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे, तेल तरी घातला तरी पण चालेल. व चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. व ह्याला उकळी आल्यानंतर पीठ उकडून घ्यायचं आहे. मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. 2 वाटी पिठासाठी मी 2 वाटी हे मिश्रण घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ करून घ्यायची आहे. इथं आपली 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून घेऊया. वा, मस्त सुंदर कलर आलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आता ही उकड इथं तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया व ही उकड खाली घेऊन वेगळ्या एका बुट्टीमध्ये घेऊया. व आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता थंड झालेलं आहे. चांगलं असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आहे व चांगलं असं मऊ मळून घ्यायचं आहे.
तर हे पहा, लागल तसं पाणी घालायचं आहे व असं मळणं छान व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व आता ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत व हे गोळे लाटायचे आहेत व नंतर सारण भरायचं आहे. इथं गोळे आपले सगळे तयार आहेत. आता असा एक गोळा घ्यायचा आहे, थोडंसं तेल लावायचं आहे पोळपाटला व छान असं हे हलक्या हाताने लाटायचं आहे. हे पहा, असं लाटायचं आहे. व आता ह्यामध्ये थोडं थोडं सारण घालायचं आहे. व अशा पद्धतीनं ही करंजी दुमडून घ्यायची आहे. व चिरण्याने चिरून घ्यायचे आहे. हे पहा, व बाकीच्या सुद्धा करंज्या अशाच टाईपनं करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त हिरव्यागार अशा ह्या विड्याच्या पानाच्या करंज्या आता इथं तयार झालेल्या आहेत. इकडं मी भांड्यामध्ये 1 लिटर पाणी ठेवलेलं आहे व इथं चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता ह्या करंज्या ठेवायच्या आहेत. व 5 ते 7 मिनिटं झाकण घालून ह्या उकडून घ्यायच्या आहेत. तर आपली 7 मिनिटं आता इथं झालेली आहेत. झाकण काढून घेऊया व करंज्या शिजलेत काय ते पाहूया. हे पहा, मस्त सुंदर असे ह्या करंज्या, हे पहा मस्त छान अशा उकडलेल्या आहेत. आता ही चाळण बाजूला काढून घ्यायची आहे व 5 मिनिटं थंड होण्यास ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर करंज्या काढून घ्यायच्या आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत, करंज्या थंड झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊया.
हे बघा, मस्त सुंदर अशा करंज्या आता ह्या छान शिजलेल्या आहेत. आता ह्या करंज्या आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, मस्त सुंदर असे हे हिरवेगार चविष्ट रुचकर व पौष्टिक करंज्या आता इथं खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर आहेत ह्या. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ह्या रेसिपीला जे पीठ मी दाखवलेलं आहे ते छान मळून घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीनं ह्या करंज्या तुम्ही ह्या गणपतीच्या सणाला नक्की बनवा. व हे मोदकसुद्धा मी दोनच दाखवलेले आहेत तुम्हाला. अशा पद्धतीनं तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता. खरोखर अगदी छान रेसिपी आहे विड्याच्या पानाच्या करंज्या. तर तुम्हाला ह्यामधून कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात मिळते व ही डिश नवीन असल्यामुळे सगळ्यांना आवडेल. तर ह्या गणपतीच्या सणाला नक्की तुम्ही ह्या करंज्या करून पहा. खूप तुम्हाला आवडतील व तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा आवडतील. तर आता ठरल्याप्रमाणे माझी बहीण व त्यांची सूनबाई येणार आहेत. तर त्यांना ह्या मी करंज्या टेस्टसाठी देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे. तर ह्या ज्या करंज्या मी प्लेटिंग केलेल्या प्लेट्स आहेत ह्या विद्याताई पाटील लॅबवाले ह्यांनी मला गिफ्ट दिलेले आहेत. तर त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. तर कोणी गिफ्ट दिलं तर त्यांचं नाव घेणं अगदी जरुरीचं असतं. तर विद्याताई, thank you once again. तर आमच्या बहिणाबाई सूनबाईंना घेऊन आलेले आहेत. तर ह्या मी विड्याच्या पानाच्या करंज्या त्यांना टेस्टसाठी देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे. तर दोघींनी ही करंजी खायची आहे व कसं झाले ते अगदी मनापासून सांगायचं आहे.
नमस्कार, मी रुचा स्वप्नील मोकाशी आज सुनील दादांकडे करंजी खायला आली आहे. सुनील दादा हे माझ्या मिस्टरांचे मामा आणि फारच टेस्टी आणि खुसखुशीत झाली आहे ही करंजी. काहीतरी वेगळं केलं आहे, ड्रायफ्रूट्स टाकले, विड्याच्या पानाची करंजी बनवली आहे आणि त्याच्यात छान असा गुलकंदाचाही स्वाद येत आहे. खरंच खूप छान झाली ही करंजी आणि काहीतरी नवीन आहे, मलाही नवीन शिकायला मिळाली आहे. तर तुम्ही पण सुनील दादांचे व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, माझं पूर्वीचं नाव मालू पाटील, आत्ताचं नाव आहे वैशाली गिर्यप्पा मोकाशी. मी सुनील दादांच्या घरी आले, ते माझं माहेर आहे आणि आज त्यांनी मला करंजा टेस्ट करण्यासाठी बोलवलेत. विड्याच्या पानांची करंजी बनवलेली आहे त्यांनी आणि लहानपणापासून आम्ही त्यांना स्वयंपाकाची आवड आहे. लहानपणापासून आम्ही भातुकलीच्या खेळामध्ये सुद्धा आम्ही स्वयंपाक करून जेवलेला आहे, घरी कोणी नसताना शेताला सगळी गेल्यानंतर. त्यासाठी त्यांना लहानपणापासूनच त्याची आवड आहे. विड्याच्या पानांची करंजी खूपच छान झालेली आहे. त्यात सगळे ड्रायफ्रूट्स, गुलकंदचा स्वाद येतो आहे आणि पौष्टिक आहे. मी पण आता घरी जाऊन ही रेसिपी ट्राय करणार आहे. तुम्ही पण करून बघा, तुमच्या मुलांना, घरातल्यांना सगळ्यांना खायला घाला. परत त्यांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सुनबाईंच्या माहेरी पायनॅपल इसेन्सचे बुंदीचे लाडू बनवून दिले होते, त्यांना खूपच आवडले. त्यांनी पण सगळ्यांनी अंबरनाथला पाठवले होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितले की लाडू खूपच छान झालेत म्हणून. मला आणि माझ्या सुनबाईला रेसिपी बघण्यासाठी व टेस्ट करण्यासाठी बोलवला, त्याबद्दल सुनील दादा धन्यवाद.
पायनॅपल इसेन्सचे लाडू फारच सुंदर झाले होते. आमच्याकडे सगळ्यांना फार आवडले होते. अगदी त्यांनी ही रेसिपी विचारली होती आणि आम्हाला ह्या करंज्या खायला बोलवण्यासाठी धन्यवाद आणि Thank you.
Thank you.
Rucha, he recipe आपण गौरीच्या आगमनासाठी करूया.
हो, नक्की, एकदमच छान रेसिपी आहे.
आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.